नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. आगामी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर भाजपाला मोठा धक्का बसणार असल्याची चर्चा सुरू झाली. तर भाजपाचे दोन नेते शरद पवार गटाच्या संपर्कात असल्याची माहिती समोर आली. कोल्हापूरचे भाजपाचे नेते समरजित घाटगे हे शरद पवार गटाच्या संपर्कात असल्याची चर्चा समोर आली. समरजित घाटगे यांचा शरद पवार गटात जवळपास प्रवेश निश्चितच मानला जातो. तर इतर पुणे जिल्ह्यातील इंदापूर भाजप नेते माजी मंत्री हर्षवर्धन पाटील हे देखील शरद पवार यांच्या संपर्कात असल्याची माहिती समोर आली. कोल्हापूर येथे अजित पवार गटाकडून मंत्री हसन मुश्रीफ यांची कागलमधून उमेदवारी जाहीर करण्यात आली. मात्र समरजित घाटगे या जागेवर लढण्यास इच्छुक होते अशी माहिती समोर आली. ही जागा अजित पवार गटाकडे जाण्याची शक्यता आहे. तर महायुतीमध्ये ही जागा अजित पवार गटाला गेली तर समरजित घाटगे हे मोठा निर्णय घेणार. तसेच दुसरीकडे इंदापूरमध्ये देखील अजित पवार गटाकडून दत्तात्रेय भरणे यांना उमेदवारी दिली जाण्याची शक्यता मानली जात आहे. तर मित्रांनो, यामुळे हर्षवर्धन हे शरद पवार गटात प्रवेश करून निवडणूक लढावीत असे म्हटले जात आहे. याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.